नमस्कार मित्रांनो आणि मित्र मैत्रिणींनो आणि भावांनो, त्यांच्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Charlie Satarkar. आणि आज आपण हा ब्लॉग बनवतोय खास एक लग्न, माझ्या भावाचं लग्न झाले, लग्नानंतर पूजा वगैरे घातली. आता त्या पूजेचं पूजा घातल्यानंतर आपल्याला गोंधळ घालायचा असतो, पण त्यावेळी टाईम नव्हता म्हणून गोंधळ घातला नव्हता, त्यामुळे आत्ता सुवासनी आणि गोंधळ घालतोय. तर आत्ताचा हा ब्लॉग फक्त गोंधळासाठी आहे, तुम्हाला प्रॉपर दाखवतो आमच्या इकडे गोंधळ कसा होतो. आणि सध्या माझा लुक बघा, तुम्हाला लुक दाखवतो माझा, एकच मिनटं. कसं दाखवू शकतो रे, बॅक कॅमेरा चालू करायला लागेल ना. तरी तुम्ही पाहू शकता, हे बघा हा माझा लुक आहे प्रॉपर, एकदम southern side lungi and black shirt. हे आमच्या वहिनी साहेब अशा पूर्ण नटलेल्या आहेत. मला चहा आणलाय त्यांनी, धन्यवाद तुम्ही चहा आणल्याबद्दल. दादा कुठे आमचा? ठीक आहे, तुम्हाला आता बाहेरचं दाखवतो एक मिनटं. तर तुम्ही पाहू शकता हे असा एक तयारी असते आमच्या गोंधळासाठी. आता हे साहित्य असंच मांडायचं ना,
चौक भरायचं.
ठीक आहे. तर सध्या आमचा चहा पाणी चालला आहे, थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो आम्ही की कशा प्रकारे आम्ही गोंधळाचे साहित्य वगैरे मांडतोय. तर भेटू आपण थोड्या वेळातच. तर मित्रांनो आता सुरू आहेत आपल्या गोंधळाची तयारी.
उठले किती वाजता मामा?
तर तुम्हाला मी दाखवतो आता गोंधळासाठी कोणकोणते साहित्य लागतं, तर तुम्हाला मी आता
तुम्ही म्हणला आठ वाजता यायचंय.
सगळं ओके झालं होतं माझं, आलं का लक्षात?
थोड्याच वेळात दाखवतो. हां,
हं.
भानगड काय, पावसानं घोटाळा केला
पाऊस, हा पावसानं घोटाळा गेला, नाहीतर लवकर झाला असता गोंधळ, आता झाला असता आपला
कवाच.
आणि आताच ते ना तर नाही तर देवळात नाही निवड दाखवून.
साडेनऊ वाजल्या. पाहू शकता पाच कडब्याची ताटं, एक धागा, एक कापड, हे चाफ्याचं एक फांदी, दोन विटा, दोन नारळ,
दोन खोबऱ्याच्या वाट्या.
दोन खोबऱ्याच्या वाट्या, खोबऱ्याचे सात तुकडे, बदाम सात, खारीक सात, हळकुंड सात आणि खाऊची पाने वीस, आंब्याचा एक डाळा, पाच फळे, फुले, कापूर आणि पाच लिंबे. अशा पद्धतीने. आणि हा हिरवे दोन पीस, अशा पद्धतीने असते आपलीकडे तयारी गोंधळाची. आणि हे आपले आमचे गावचे सर्वांचे लाडके गोंधळी. <laughs>
ती आमच्या त्या सोन्याच्या मिळवणीगत आहेस ती सोन्याची मिळून तीस
कोणाच्या
हम्म.
तारखेला तर वास्तुशांती होती ना, काय बोलायचं काम नाही.
हा. ते टाकतो ना.
तर असे हे आमचे, हे बघा तुम्ही नवरा बायको बघू शकता, यांनी खूप उत्तम पद्धतीने अशी तयारी केली आहे. त्यांची ही लुंगी, अरे नीट ठेव, एकदम सरळ ठेव.
मामा बघितली ती काही?
हां, बेस्ट बेस्ट.
नेपाळीच्या ह्याची ना, नेपाळीच्या ना माहिती आहे मला.
हा बघा एकदम शंकर पार्वतीचा जोडा.
हम्म.
हा.
जवळ या थोडा.
कॅमेरा इथे जवळ जवळ या थोडा, तुमचा हा जोडा खूप लांबच आहे थोडा. अरे वा वा वा. तर तुम्ही काय म्हणू शकता या गोष्टीवर? फ्लॅश मारतो जरा, कसं जरा तुम्ही काळं काळं दिसताय. वहिनी साहेब बरं दिसते तर बघू दादा इकडे बघ.
भाज्या बघ.
फाउंडेशन लावू की त्याला जरा?
नको.
मग जाऊ द्या, <laughs> तुझा नादच नाही.
गप्पे व्हिडिओ मध्ये तर काढतो.
हा हा ओके ओके. छत्री रे रेनकोट नेल्या तर ठीक आहे.
शे तांदूळ तांदूळ
गोंधळ सुरू होताना आपण मी सांगतो तुम्हाला कसं गोंधळ करतात आपल्या.
तांदूळ तांदूळ गहू
जास्त मोठा ब्लॉग होणार नाही, जास्तीत जास्त पाच सहा मिनिटाचा ब्लॉग होईल.
नाही ना, गहू पण लागेल का?
तर भेटू आपण थोड्या वेळात.
काय आणू मामा?
तांदूळ
Bye bye.
जरा पाणी कमी करतो थोडंसं.
काय घेऊ नाव?
हे काय?
नाव काय घ्यायचंय?
माझं कुठं लग्न झाले नाही, असलं नको नाव. हा ओके
हां घ्या पाना दोघांना.
चला. तर अशा पद्धतीने आपला आता गोंधळ सुरू होत आहे, तर तुम्ही बघू शकता.
बरं चल पेटव की पोरं कुठे आहेत? तीनच आहे ती.
मी पेटू नाही, एक जण येतोय. अरे बाबा आला का रे?
ए बाब्याला बोलवा.
आणि
बाब्या बसलाय.
असंच ना थांबायचं.
हा बस.
घ्या दोघांना दोन पानं चिडत सुपारी सगळे घेत.
बाबूला कवा मध्ये सांगितले काय करतोय?
अगं हिच्या गौरीच्या पोरांना आणखी बोलवून.
ते पाय पडला.
ए गौरीच्या पोरांना बोलवून आण.
ए बाबू, हा तुझ्या आईला तुझ्या इकडे
गौरीच्या पोरांना बोलवून आण.
बसलाय टीव्ही बघत, एवढ्या हाका मारते तरी.
आत्ता असा उघडलाय बघा इथं.
गौरीच्या पोरांना बोलवून आणखी.
आता गौरीची पोरं कुठे आहेत?
असतं की बघ की.
नाही नाही, आहे की पाच जण, मी आहे की पाचवा, ही चौघ मी पाचवा.
कुठं चौघ जायचं?
ते होते की हे बाबू, तो आला की हे हे दोघं आणि ह्यो एक, अजून बाबा आला.
हम्म. हम्म.
पेटू का?
हम्म,
कुठे आहे बाबू? काय खुर्ची बसाय, किती हाका मारायची असते तर.
बाबू,
चप्पलच नव्हती.
मानानं पाहुणं वाहून फुळा चाटायचं.
शिवबाबू कोणाचा आहे? जावे आपलं सोन्याचा.
नाही,
मग
हे होय
हो.
अनिलचा, सुनीलचा.
हा सुनीलचा.
हां, सुनीलचाच की. हो की.
हम्म.
अहो त्या वाती वळा की.
आता ह्यांना देऊन या की आता.
हां,
होय होय, काकडं वळा की.
ए बाळा, या इकडे.
ते काय पेटव एकदम.
जा मोर्या जा.
तेलात बुडवायचं आणि द्यायचं गं पोरांना.
हळदी कुंकवाचं ताट इथं काही पाहिजे.
कुठे? ए ऋषी, उचल किती हळदी कुंकवाचं.
तिकडे कॅमेरा फिरव तर. काय बाबेला ध्यान. हो की थांब, हे तर देऊ दे. कुठं?
लागली चाऊल ग, उमटलाय पाऊल ग, लागली चाऊल ग, उमटलाय पाऊल ग, आई तू येणं केलं ग भवानी आई, आई तू येणं केलं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्याने जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्याने जीवनाचं सोनं झालं ग, खरी ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्याने जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्याने जीवनाचं सोनं झालं ग. नव्हता नवस माझा, नव्हती इच्छा काही, भाग्यवंता घरी येते भवानी आई. नव्हता नवस माझा, नव्हती इच्छा काही, भाग्यवंता घरी येते भवानी आई. लई आनंदान लई पोटी गोविंदान तुझी आरती. आता जातो पाणी.
होणाऱ्या बायकोचं नाव घ्यायला मला नाही आळस.
कुणाचं?
<laughs>
हा
कुणाच्या बायकोचं?
त्याला होते कसं आहे माझा नाव काय करू
हा ठेवतो बाळा, आरती करायची. हा या.
झालं.
ओवाळू आरती, ओवाळू आरती, जय जय ओवाळू आरती.
वाळू आरती गजानन गणपती गजानन गणपती
फक्त दिवस
धर, दोन्ही हात लाव तळाला, दोन्ही. हा हा, जर डोक्याला लाव.
तळा तलाव.
तो हात लाव.
वजा उतरलं का? उतरलं म्हण, सोडू नको.
उतरलं.
हा, वजा उतरलं का?
उतरलं.
वजा उतरलं का?
उतरलं.
वजा उतरलं का?
उतरलं.
वजा उतरलं का?
उतरलं.
नारळ पडल नीट धर दाबून. हा हा, नाव घे आणि मग खाली ठेव.
नारळ उपास ठेवलाय काय करू?
नाही नाही, परका कसा ठेवीन? हा घे, नाव घे. आणि ते तसं नाही, नाव घ्यावं लागतं तुझं.
घे दादा नाव, चल दादा नाव घे,
तू बस खरंच की.
नाव घ्यावं लागतं का नाही?
अख्ख्या लग्नात मी नाव नाही घेतली एवढी.
नाव घ्या,
दादा नाव घे, चल दादा नाव घे.
नाव घ्या,
क्रिकेटच्या मॅच मध्ये धोनीने मारला सिक्स. काजल माझी, काजलला केली सात जन्मासाठी फिक्स.
नाही काजलला केली.
I तेच तेच मारते वहिनी साहेब,
नाव घ्या.
नाही, मग मला माझी येतच नाही, तुम्ही काय करू?
बरोबर नाही.
बरं जा, तुळशीमध्ये पाणी टाक.
हा तुळशी पशी पाणी टाक.
काजल माझी मेथीची, काजल माझ्या प्रीतीची एवढं पण
हा, हे हे तरी टा- टाकलं असतं चाललं असतं.
हे तुमचं जुनं झालं वहिनी, आता नाव आता कुठलं घेऊ?
तुळशी
मोसंबी का काय?
घ्या घ्या घ्या, नाव घ्या.
पाहिजे का तुम्हाला मोसमी देऊ?
हं?
<laughs> अहो ते ठेवा तुम्ही, नाव घ्या, नाव घ्या.
ठेवा की त्या. तुम्ही नाव घ्या पहिलं.
बरं नाव घेतो की धरा की मोसमी. ए धर बरं,
आता का बाया मग
अहो.
हा धर. ए जा.
फेकून वर
समोर होती देवळी, देवळीत होता तोडा आणि मंगलचा माझा ठीक आहे जोडा.
हा ठीक आहे.
जोडा बस.
जोडा ते.